हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे रविवार आणि आता संध्याकाळी चार वाजलेला आहे. चार वाजता ब्लॉग सुरू केलं आहे. सकाळपासून काय ब्लॉग केलेलं नाही आहे. आणि आता चहा पिऊन चाललंय संध्याकाळचं काम, भांडी घासायचं, लोटून काढायचं, कपडे का काढायचं. ताई घेऊन चालल्यात म्हशी आणि शेळी. तिकडे बघा म्हशी सोडा लागल्या. काय झालं इकडं? शेळ्यासनी सोडतो बघा. भेटल्या नाही चलून सोडू काय? चला जावा. चाललेत बघा सैनिक आपले. हा अरे तिथंच आहे बघा. बार काय ए इकडं कुठं? चला. हम्म आज चाललेत बघा ताई. दादा गेले तिथं खालच्या रानात काय तर काम आहे ते करायला लागल्यात. आणि आज सकाळपासून काय शेतातलं काम काय नव्हतं, पाणी सोडायचं होतं. काल झालं अर्ध झालेलं पाणी ते सोडून सकाळी लाईट आली आणि आता संध्याकाळची काम. आता भांडी तेन घासतो मी. आणि ताई बघा घेऊन चाललेलं आहे म्हशी आणि शेळी चारा खायला. चला दोन तीन दिवस झालं असं वारं आणि पाऊस येत का असं वातावरण झालेलं आहे. काय पाऊस काय पडलं ना झाले.
ओढणी आली ती.
कोंबड्यासनी खाऊ घेऊन चाललेलं आहे बघा संध्याकाळचं.
त्यामध्ये आहे बघा.
बघा हे फूड आहे आणि काय खालचं काय आहे?
तांदूळ आणि मक्काचा भरडा.
मकाचं भरडा. चला वाट बघायला लागल्यात बघा, बाहेर आले चार,
चला चला.
एकावर एक कसं पडा लागलं. आणल्यात आणल्यात तुम्हाला खावं आणल्यात बघा. तिथं भिजवा लागल्यात. ते जरा भिजवून का नाही, भिजवून म्हणजे जास्त नाही, दाखवतो कसं भिजवा लागल्यात बघा. असं भिजवून घालायला लागतं त्यांना भरडा. बघा त्यांचं धान्य टाकल्यावर कसं गोळा झाला एका जागी.
बाहेरचं काम सगळं आवरलं आणि आता मी स्वयंपाक करायला लागलो आहे. इकडे बघा मस्त आमटी बनवलेलं आहे. अख्खं मूग कुकरला लावलेलं होतं, मस्त शिजलेलं होतं, फोडणी दिलेलं आहे. ताई बाहेर भाकरी करायला लागल्यात चुलीवर. बघा भाकरी बघा किती मोठं मोठं भाकरी करायला लागल्यात. भाकरी चुलीवर असलं तर चांगलं लागतंय आणि गॅसवरचं भाकरी चव लागत नाही, म्हणून रोज आम्ही चुलीवरच. आणि सगळं स्वयंपाक आवरलेलं होतं. म्हटलं आज ढोकळा करून बघूया, मी कधीच केलेलं नाही आहे, पहिल्यांदाच करायला लागलो आहे. मी मोबाईलमध्ये बघितलं, बघूया कसं होतं आहे म्हणून. काय काय म्हणजे त्यात हळद टाकलं, मीठ आणि साखर, तेल आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं होतं आणि एक वाटी पाणी टाकलं त्यामध्ये. असं मिक्सरमध्ये मिक्स करून घेतलं सगळं मिक्सर मिश्रण. आणि त्यामध्ये एक चमचा सोडा टाकलं आणि त्यावर थोडंसं पाणी टाकलं आणि मिक्स करून एक दहा पंधरा मिनटं पीठ भिजत ठेवायला ठेवलं. आणि मी कधीच केलेलं नाही आहे, पहिल्यांदाच करायला लागलो आहे, बघूया कसं होतं आहे. ट्राय करून बघायला काय हरकत आहे म्हणून तेच एक रेसिपी म्हणून करायला लागलो आहे बघा. ते इकडे डब्बा आहे एक, त्याला तेल लावून ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये ते मिक्सर मिश्रण त्यामध्ये घातलं. आणि इकडं कढईमध्ये तापवायला पाणी ठेवलेलं होतं, मग स्टँड पण ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ते सगळं मिक्स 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 केलेलं सगळं त्यामध्ये ठेवलं आणि त्यावरती जरा एक ताट ठेवून आणि इकडं तयार झाले काय बघितलं मी. छान असं बॅटर म्हणजे फुगलेलं होतं, तयार झालेलं होतं. आणि चाकू टोचून बघितलं, काय पीठ लागलेलं नाही. आणि इकडं ल हिरव्या मिरच्या नव्हतं म्हणून लाल मिरच्याचं घालून त्याचं साखर पाणी करून घेतलं. त्यामध्ये मीठ आणि साखर, मोहरी टाकलं, कढीपत्ता टाकलेलं होतं. आणि इकडं गार झाल्यावर काढायचं म्हणून गार झाल्यावर काढलं ते. आणि मस्त इकडं झालेलं आहे तयार मस्त ढोकळा. कलर तर जरा म्हणजे जास्त असा पिवळा धमक झालेला नाही आहे, कारण बेसन पीठमध्ये आम्ही तांदूळ पण मिक्स केलेलं होतं, हरभरा आणि तांदूळ मिक्स करून दळून आणलेलं होतं पीठ. ते प्युअर बेसन पीठ नव्हतं म्हणून असं झालं काय असं मला वाटतंय. आणि बघा मस्त ढोकळा तर तयार झालेला आहे. मी कधीच केलेलं नव्हतं, बनवलेलं नव्हतं, आज पहिल्यांदाच बनवलेलं आहे. थोडंच बनवलेलं होतं, खरं छान झाले, सगळ्यांनी खाऊन म्हटले मस्त झालेलं आहे. या तुम्ही पण खायला, ढोकळा खायला. ते सगळं पाणी त्यामध्ये टाकलं. आणि व्हिडिओ कसं वाटलं आणि रेसिपी पण कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. तुमचा सपोर्टची खूप गरज आहे मला. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.